सांगोला येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने सांगोल्यातील बहुउद्देशीय सभागृहाचे थांबलेले काम सुरू करण्याची मागणी होतीये. या मागणीसाठी लाक्षणिक उपोषणाचा मार्ग स्वीकारला असून ते काम वेळेत पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे.
सांगोला येथील बहुउद्देशीय सभागृहाचे काम संबंधित विभागाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून जैसे थे परिस्थितीत आहे. सन 2021-22 या वर्षी सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सिटी सर्वे क्रमांक 17/29 मध्ये सदरील सभागृहाचा प्रस्ताव देण्यात आला होता. त्यानंतर 20 मे रोजी प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात झाली असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर ते काम काही तांत्रिक कारणांमुळे बंद करण्यात आले असून जमा असलेला निधी देखील परत जाण्याच्या भीतीने सांगोल्याच्या वीरशैव समाजाकडून लाक्षणिक उपोषणाचा मार्ग स्वीकारला असून सदरील मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
आम्ही सर्व वीरशैव लिंगायत समाज सांगोला येथून आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की सन 2021-22 या वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून यावर्षी आम्हाला वीरशैव लिंगायत समाजासाठी शिवाजी चौक येथील सिटी सर्वे नंबर 1729मध्ये बहुउद्देशीय सभागृहाचा प्रस्ताव तयार करून निधी मंजूर करून तयार असून त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला 20 मेला सुरुवात झाली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तिथलं काम प्रशासनानं लेखी आदेश, तोंडी आदेश देऊन थांबवलेलं आहे. आज तागायत तिथलं काम पूर्णत्वास नेलेलं नाही. निधी परत जायची या 31 मार्चला शक्यता आहे आणि प्रशासकीय पातळीवरून कुठल्याही पद्धतीची हालचाल होत नाही, म्हणून आम्ही आज इथं उपोषणाला आमच्या मागण्या मान्य होण्यासाठी बसलेलो आहे.
कधीपासून पाठपुरावा करताय?
गेले 6 महिने झाले या विषयावर आम्ही निवेदनं देऊन पत्रव्यवहार करत आहोत. प्रत्येक वेळेला नगरपरिषदेचे मुख्याधिकारी काही वेगवेगळी कारणं काढून हा विषय पुढे ढकलण्यात नेत आहे.
आम्ही उपोषणाला बसलोय आहे, त्या आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा.
या उपोषणस्थळी भाजपचे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनीही भेट देत प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असे उपोषणकर्त्यांना सांगितले. यावेळी सांगोल्यातील आणि परिसरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या भगिनी आणि बांधव उपस्थित होते.